नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज नऊ जून दोन हजार चोवीसचा सांगोला बाजार भरलेला आहे. पावसामुळे बाजार थोडा कमी भरला आहे. तर आपण पावसामुळे गायींच्या दरात काय बदल झाला आहे का ते शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर अजून कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याला प्रत्येक बाजारचे अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर जाणून घेऊया आपण शेतकऱ्यांच्या गायींच्या किमती.
तर मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करणार आहोत. तसेच व्यापारी आणि भाकड गाई असतील किंवा पहिलारू या सर्व गायींची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. आपल्याकडे
बरं, काय सांगता किंमत?
किंमत नव्वद हजार सांग.
नव्वद हजार. तर मित्रांनो, आपण बघू शकता शेतकऱ्याची गाय आहे, किंमत नव्वद हजार यांनी सांगितलेली आहे.
किती वेळ पाहिजे?
पहिला राय.
पहिला रो दाताला दोन दात.
दोन दात आहे.
कुठल्या गावचा?
वाढवणे.
वाळवणे. पावसामुळे कसा आहे आजचा बाजार?
बरं आहे आपलं मॅडम मध्ये काय काय लय एवढं हालचाल नाही.
म्हणजे लय भरला नाही म्हणाय.
नाही लय भरला.
तर मित्रांनो, आपण आता गाय आपण दाखवणार आहे फिरून. गाय बघू शकताय, आज पावसामुळे त्या ठिकाणी.
नव्वद हजार किंमत सांगितली आहे मित्रांनो. पहिला रो कालवड आहे. चला पुढे चला.
नमस्कार मग.
कुठल्या गावचा आहे?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. किती वेताची गाय आहे? दुसऱ्या दुसऱ्या येताची. पहिल्या येताला किती चालली? वेळेला झाली का पार्टी? दहा बारा दिवस. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय? नव्वद हजार.
तर मित्रांनो, पाहू शकता या गायीची किंमत नव्वद हजार सांगितलेली आहे. आणि शेतकऱ्याची गाय मित्रांनो, सांगोला बाजारामधील त्या ठिकाणी सात ते आठ दिवस या गायीला बाकी आहेत.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? कुठलं? आचकदानी. किती वेळाची गाय? तिसऱ्या येताची. दुसऱ्या येताला किती चालली? दहा लिटर. अं, किती किंमत सांगताय? एक लाख.
तर मित्रांनो, पाहू शकता एक लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी. कितीपर्यंत द्यायचे मामा? पंच्याऐंशी आलं तर द्यायचं. बरं बरं. तर मित्रांनो, आपण गाय फिरून दाखवणार आहे आपल्याला. कासला वगैरे गाय पाहू शकता. कधी झाले खाली मामा?
काल दहा वाजता.
काल दहा वाजता झाले काय? बर. नमस्कार मामा, तुमच्याकडली आहे गाय? काय
कुठल्या गावचा आहे? बाळ वाळवणी किती येताचे?
हम्म. तिसऱ्या येताचे
तिसऱ्या येताचे. किती टाइम आहे अजून?
येलेलं आहे खाली पाडे.
गेलेली आहे का? खाली पाडे.
हम्म.
दुसऱ्या येताला किती चालली?
बारा बारा चोवीस लिटर दूध आहे.
चोवीस लिटर दूध आहे.
हम्म.
किती किंमत सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार.
किती आलं तर दे मामा, किती आले तर दे.
हम्म. ऐंशी आलं तर द्यायची.
बर, मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्केचाळीस पंधरा चौऱ्याण्णव.
किती? हां हां ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता गाय त्या ठिकाणी खाली झालेली आहे. आता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण ही गाय कलेक्ट करू शकताय. कासला वगैरे गाय चांगले आहे. त्या ठिकाणी काल खाली झालेली आहे.
कुठल्या गावात आहे? परितेवाडी. किती येताची गाय आहे? तिसऱ्या येताची. वेली आहे काय? किती दिवस झाले येऊन? सहा दिवस. सहा दिवस. दुसऱ्या येताला किती चालली? दहा अकरा दहा अकरा दहा अकरा. किती किंमत सांगतोय? किंमत पंच्याऐंशी. पंच्याऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगेल.
एकोणनव्वद नव्याण्णव अठरा चौदा पंधरा.
एकोणनव्वद नव्याण्णव अठरा चौदा पंधरा. तर मित्रांनो, शेतकऱ्याची गाय, यांनी नंबर सांगितलेला आहे. गाय वेलेली आहे, खाली कालवड आहे. संपर्क करू शकता.
नमस्कार, तुमच्याकडले आहे गाय?
नमस्कार. हा गाय आपल्याकडे.
काय सांगता किंमत?
ह्याची किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार. काय परिस्थिती आहे गायची?
गाय एक नंबर आहे दुधाला.
बर,
अं, पहिल्या येताला नऊ साडेनऊ लिटर चाललंय.
आता दुसऱ्या येत आहे.
हा, दुसऱ्या येता आहे.
बर, कुठल्या गावचे?
कटपळ.
कटपळची गाय. तर मित्रांनो गाय पाहू शकता.
हा,
किती दिवस बाकी आहे तिला?
हिला अजून प वीस दिवस बाकी आहेत.
वीस दिवस खाली व्हायला बाकी आहे.
हा,
बर बर चालतंय. किती आलं तर दे जाय?
आलं तर फायनल आलं तर ऐंशी द्यायचं.
ऐंशी हजार आलं तर दे जाय. तर मित्रांनो या शेतकरी गाय आपण बघत आहोत, तर ऐंशी हजार आलं तर दे असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
नव्वद अकरा पंचवीस एक्केचाळीस एकसष्ट.
आता सांगलेल्या नंबरवर संपर्क साधून आपण ही गाय घेऊ शकता. मित्रांनो गाय आपण फिरून दाखवणार आहोत. जर कोणाला पाहिजे असेल तर ही गाय घेऊ शकता मित्रांनो आता सांगितलेल्या नंबरवरून. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे गाय? काय सांगता किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. बर, काय परिस्थिती आहे गायची?
चांगले आहे, सात लिटर दूध एका टायमाला, दोन टायमाला पार्टी.
पार्टी आहे काय? पार्टी आहे. किती येताचे?
तिसरी आता.
तिसऱ्या येताचे आहे. किती दूध चालू आहे आता? दूध किती चालू आहे आता?
कशा ह्या गायचं पंधरा
हा, दोन टायमाला पंधरा लिटर. कुठल्या गावची गाय आहे?
बेरसिंग
किती किंमत सांगताय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सहासष्ट बासष्ट एकतीस चौऱ्याण्णव.
बर, किती आलं तर ते फायनल? किती आलं तर त्याचं?
पंच पंचेचाळीस.
पंचेचाळीस आलं तर सोडा ये. बर,
तुम्ही काय चॅनल काय करताय?
हा, घ्या लावा काय काय निवेदन असलं तर. नमस्कार मामा,
तुमच्याकडले आहे काय?
हो हो.
काय सांगता किंमत?
तिथं पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी हजार. बर, काय परिस्थिती आहे गाईची आता?
येलेले आहे.
कधी खाली झाली?
परवा दिवशी.
परवाच्या दिवशी. बर, दुधाला किती चालते?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. वन टाइम बारा साडेबारा पर्यंत चालते. बर, कुठल्या गावची गाय आहे?
किरवंडी.
कुठं आली हे?
माळशिरसच्या खाली.
माळशिरसच्या खाली आहे काय? बरं मामा, पाऊस आहे का तिकडे?
आहे की.
असाच आहे का जास्त आहे?
असाच आहे, असाच आहे, जास्त आहे थोडा.
बर, किती काय किंमत सांगितली म्हणला?
पंच्याऐंशी हजार.
बर, किती आलं तर द्यायचं?
सत्तर पर्यंत द्यायची.
सत्तर आलं तर द्यायची काय? बरं मित्रांनो, गाय आपण फिरून दाखवणार आहोत. सत्तर हजार आलं तर द्यायची असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. गाय आपण बघू शकताय, अगदी लांब सडक गाय आहे.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो सात चौतीस एक्क्याण्णव चोवीस.
हा हा. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
मऊच आहे.
मौद. किती वेळ पाहिजे?
दुसरे.
दुसऱ्या येताजे. किती दिवस टाइम आहे अजून?
नाही येलेले पार्टी.
येलेले पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे?
दोन टायमाला पंधरा.
दोन टायमाला पंधरा. दाताल कसे?
चौशे.
चौशे. किती किंमत सांगताय?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. द्याय घ्यायचं काय?
देऊ सगळं.
हिसाबात नंबर सांगाय, मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्त्याण्णव झिरो पाचशे साठ.
ठीक आहे. तर मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, पार्ट आहे, पंधरा लिटर दूध चालू आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी सांगितलेल्या नंबरवर संपर्क करा.
नमस्कार मामा. नमस्कार, तुमच्याकडले काय?
नमस्कार. आमच्या केलीच आहे.
बर, काय सांगता किंमत?
यायला झाली सत्तर हजार सांग.
बर, किती दिवस बाकी दिला?
आठ दहा दिवस गेले.
दहा दिवस बाकी आहेत काय? दाताला कसे?
कडदात करते.
बर, आता जुळाच्या गतीत आले काय?
आजोबाच्या गतीला आले.
बर, किती किंमत सांगताय?
सत्तर हजार.
बर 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 किती आलं तर द्यायचं आहे?
पासष्ट आलं तर द्यायचं फायनल.
बर, कुठल्या गावचे गाय?
माढा तालुका उपळायचे.
उकळायचे काय माड्यातले. तर मित्रांनो पाहू शकता ही गाय त्या ठिकाणी सत्तर हजार आले तर द्यायचं असं म्हणणं आहे. मामा कास दिसत नाही की राव गायची?
काय नाही पीठ कशाची आहे.
असं आहे काय?
हा, यायच्या पुढं कास करते दोन चार.
म्हणजे व्याजा पुढं कास करते काय? बर मित्रांनो, गाय बघू शकताय, गाय अगदी लांब आणि चांगल्या पद्धतीची आहे. हे कोणाकडलं आहे?
ती व्यापार आहे
बरं, काय सांगता हिची किंमत?
तिथं पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
पार्टी आहे.
पार्टी आहे काय? किती चालते दुधाला?
पाच सहा पाच सहा देते. अकरा लिटर दोन टायमात.
सहा लिटर. बर, किती आलं तर दे जाईल?
चाळीस आलं तर देऊ.
चाळीस हजार आलं तर दे जाईल. आजचा बाजार कसा आहे?
बाजार आज थंड आहे जरा पावसामुळं.
थंड आहे का? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणारा?
घेणाऱ्यासाठी चांगलं आहे.
बरं, आपण शेतकरी आहे का?
नाही व्यापारी.
बरं बरं, ठीक आहे.
कुठल्या गावात आहे? उपळाई खुर्द माढा. किती वेळ आहे? चौथ्या येताचे. पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? चार चार लिटर. किती किंमत सांगताय? पंचवीस हजार. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्केचाळीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
ठीक आहे. तुझं काय विचारायचं?
नमस्कार भैया, काय?
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
पडसाय.
पडसाळी. किती येताची गाय?
हे तिसरी आता आहे.
तिसऱ्या येताची. किती टाइम आहे अजून?
गेलेली आहे.
गेलेले काय? किती दूध चालू आहे?
दहा दहा पिढी गेली.
दहा दहा. किती दिवस झाले येऊन?
हे दोन महिने झाले. हो, साठ.
किंमत किती सांगता येईल?
साठ सांग.
साठ हजार. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल घरी राहिला हो माझा.
मोबाईल नाही आणला. ठीक आहे. तर मित्रांनो, पावसामुळे सगळा चिखल झालेला आहे, बाजार कमी भरलेला आहे.
जरा सारखा आता.
नमस्कार दादा, काय सांगता किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार. काय परिस्थिती आहे गायची?
चार चार नाही
हे दहा पंधरा दिवस.
दहा बारा दिवस बाकी आहेत. दाताला कसे?
दाताला जुळलेले.
तर मित्रांनो बघू शकता, शेतकरी गाय दाताला जुळलेले, एक पंधरा ते वीस दिवस बाकी आहेत अजून. गायची कास वगैरे आपण बघू शकताय. किती सांगताय किंमत?
सत्तर हजार सांगितले.
सत्तर हजार. किती आलं तर द्यायचे?
पासष्ट हजार द्यायचे.
पासष्ट हजार. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस एकोणनव्वद पन्नास तेवीस.
नव्याण्णव बावीस एकोणनव्वद पन्नास तेवीस. ठीक आहे.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
इतकी आहे.
इटकी.
हा,
कुठं आली इटकी?
सांगोला तालुक्यात शेवटचं टोक आहे.
बर.
सांगोला तालुक्यात. किती येताची गाई?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती चालली दुसऱ्या हाताला?
दहा दहा प्लस.
अं, म्हणजे दोन टायमात वीस लिटर. किती किंमत सांगता याची?
सत्तर.
सत्तर हजार. किमती कमी झाली त्या का?
हो, कमी झाले.
कशामुळं?
काय दुधाला दर नाही, दुष्काळ त्याच्यामुळं.
दुधाला दर नसल्यामुळं.
भया, कुठल्या जाती गाई?
ही टक्केवारी कमी आहे.
बर, गिर क्रॉस मध्ये काय? बर बर. किती चालते दुधाला?
दहा प्लस चालते.
दहा प्लस. बर. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
हा, आपल्या
काय परिस्थिती आहे गायींची?
गायांची काय आहे बरे.
बर, किती काय म्हणजे यायला झाली आहे का काय पार्ट्या गाई आहेत काय?
पारले.
बरं, काय सांगताय किंमत?
किंमत ऐंशी हजार सांग.
दोन्ही ऐंशी हजार. बरं, आता काय दुधाला आहेत, कशा चालते त्या?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर. दाताला कसे आहेत?
दाताला चौशे ते चौशे सहा जाते.
दोन्ही चौशाच आहेत का? सायदाती ही चौशे आणि ही सायदाती आहे काय? तर मित्रांनो, बघू शकता या गाई आपण फिरून दाखवणार आहे. त्या ठिकाणी पार्टी गाय आहेत. ऐंशी हजार किंमत सांगितली. अं, एका टायमाला पाच लिटर दूध असं दोन टायमाला मिळून दहा लिटर दूध त्या ठिकाणी चालते. गाई त्या ठिकाणी चांगले आहेत, पाहू शकताय. मामा, फायनल दे घ्यायच काय?
हा,
किती किती आलं तर दे आहे?
व्यवहार आले ते बस बसू काय तर.
बरं, म्हणजे व्यवहाराला त्या ठिकाणी आलं तर काही कमी जास्त होईल असं यांचं म्हणणं आहे.
मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न झिरो ऐंशी चौदा ऐंशी चौदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न झिरो ऐंशी चौदा. ठीक आहे. हे बस.